नमस्कार. मुलांना कसे घडवावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे मुलांची मनमानी ऐकून न घेणे. मुले हे नाजूक असतात, कोमल असतात, नादान असतात. त्यांना तेवढं कळत नसतं, वळत नसतं, त्यांना तेवढी जाणीव नसते. त्यांना चांगले काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय हे कळत नाही. त्यांना तेवढा अनुभव नसतो, त्यांना तेवढी माहिती नसते. म्हणून त्यांना चांगली दिशा देणे, त्यांना चांगलं वळण लावणे, त्यांना समजून सांगणे, त्यांना समजून सवरून सांगणे, त्यांना चांगल्या वाईट गोष्टीची माहिती सांगणे, त्यांच्याकडे लक्ष देणे, त्यांना वेळ देणे याची आवश्यकता आहे, याची गरज आहे. मुलं जे मागतील, मुलं काही मागू शकतात, परंतु मुलं जे मागतील ते देऊ नये. जे योग्य आहे, जे चांगलं आहे तेच द्यावे. मुलांची मनमानी ऐकून घेऊ नये. मुलगा म्हणेल तसे वागू नये, मुलगा सांगेल तसे वागू नये, मुलगा जे करायला लावेल ते करू नये. कारण मुलगा म्हणेल तसं जर केलं, मुलगा मागेल तो जर दिलं, मुलांच्या सर्व गोष्टी जर ऐकल्या, मुलाच्या म्हणण्याप्रमाणे जर चाललं तर मात्र तुमचंही आयुष्य बर्बाद होईल आणि मुलांचंही जीवन बिघडून जाईल. म्हणून या मुलांची मनमानी ऐकून घेऊ नका. मुलांनी एखादी वस्तू मागितली असेल, प्रथम विचार करा ती चांगली आहे या वाईट, ती आपल्याला परवडणारी आहे या न परवडणारी आहे, ती योग्य आहे की अयोग्य आहे, तिची गरज आहे की नाही, या सर्व बाबीचा विचार करूनच त्या मुलांना ती वस्तू घेऊन द्या. परंतु मुलाने मागितली आणि लगेच तुम्ही जर घेऊन दिली, एकदा जर घेऊन दिली तर मुलगा पुन्हा मागेल, पुन्हा मागेल, पुन्हा मागेल. आणि जर ती नाही, तुम्ही एकदा सवय लावली आणि पुन्हा जर ती वस्तू तुम्ही घेऊन दिली नाही तर मुलगा हट्टी बनेल, जिद्दी बनेल आणि मग चिडेल, मग त्याला राग येईल आणि तो मग रडेल, हट्टापणा हट्टीपणा करेल, तुम्हाला उलट बोलेल. म्हणून कारण लाड हा काही कामाचा नसतो. मुलांची मनमानी ही काही कामाची नसते, त्याच्या उपयोगाची नसते, आपल्या उपयोगाची नसते. म्हणून मुलांनी म्हणेल ती वस्तू घेऊन देऊ नये. कारण एकदा जर मुलांना तशी सवय लागली की ती सुटता सुटत नाही आणि मुलगा मग हट्टी बनतो, जिद्दी बनतो, तठ्ठेखोर बनतो. म्हणून मुलांनी म्हणेल ती वस्तू घेऊन देऊ नका.
शेवटी तो मुलगा आहे, त्याला कळत नाही, वळत नाही, त्याला जाणीव नसते, माहिती नसते. तो पाहिली ती वस्तू मागत असतो, त्याच्या मनात बसली ती वस्तू तो मागत असतो. कोणी एखाद्या मित्राने सांगितलं की त्याला ही वस्तू चांगली आहे, एखाद्या मित्राने त्याच्या मित्राने एखादी वस्तू आणलेली असेल, मग हा सुद्धा म्हणतो की मला तीच वस्तू पाहिजे. आणि ती वस्तू जर महाग असेल आणि त्यांची तेवढी तुमची ऐपत नसेल, परिस्थिती नसेल, स्थिती नसेल, तर तुम्ही ती वस्तू कुठून घेऊन देणार? पण तरी जर तुम्ही ती घेऊन देत असाल तर मात्र तुमचे जीवन, तुम्ही आयुष्य तुम्ही धोक्यात घालसाल. कारण मुलांना जर ती महागडी वस्तू एखादा घेऊन दिली तर मुलगा पुन्हा पुन्हा त्या वस्तू मागेल, पुन्हा पुन्हा त्याच वाटेला जाईल. म्हणून पहिल्याच वेळेस असतं की मुलांना व्यवस्थित वळण लावायचं, शिस्त लावायची. पहिल्यांदाच ती वस्तू घेऊन द्यायची नाही. मग त्याला वाटतं की पप्पा काही ही वस्तू घेऊन देत नाहीत, मग तो पुन्हा ती वस्तू मागत नाही. बाबा ही वस्तू आपल्याला घेऊन देत नाही, त्याला माहीत होतं की बाबा ही आपल्याला वस्तू अशा वस्तू आपल्याला घेऊन देत नाहीत, मग त्याला अशी सवय लागते आणि मग तू पुन्हा त्या वस्तू तू मागतच नाही. पहिल्यांदा तो परेशान करील, पहिल्या वेळेस तो परेशान करील, नाही बाबा मला घेऊन द्या घेऊन द्या, जेवण करणार नाही एखाद्या वेळेस. परंतु नंतर मात्र दुसऱ्या वेळेला मात्र त्याने ती वस्तू पाहिल्यावर त्याच्या मनात येतं की अरे बाबा ही आपल्याला वस्तू घेऊन देत नाहीत, मागच घेऊन दिले, आता कशी घेऊन देत, असं त्याच्या मनात लागतं, असं त्याला सवय लागते. आणि जर तुम्ही ती वस्तू घेऊन दिली, त्यानं म्हणल्या म्हणल्या ती वस्तू घेऊन दिली, त्याला वाटतं बाबा घेऊन देतात म्हणजे मागं मागं घेऊन दिली, आताही घेऊन देतील. मग ती वस्तू कशीही असो, किती भारीची असतो, तो मागतो. आणि जर तुम्ही त्यावेळेस ती वस्तू घेऊन दिली नाही तर मात्र तो हट्ट करतो, जिद्दी होतो, मग जेवणच करीत नाही, अभ्यास करीत नाही, शाळेला जात नाही म्हणतो, आणखीनच रग्गेल बनतो आणि तट्टेखोर बनतो. म्हणून तुम्ही त्याची मनमानी ऐकू नका, त्याचा मनमानेलपणा ऐकू नका. अगोदरच विचार करा, ती वस्तू चांगली आहे का, योग्य आहे, आपली परिस्थिती आहे का, ती वस्तू घेऊन द्यायची परिस्थिती आहे का, स्थिती आहे का, किंवा ती वस्तू चांगली आहे का, ती ती वस्तू घेण्याची गरज आहे का, आवश्यकता आहे का, याचा प्रथम विचार करा आणि नंतरच पुढचा निर्णय तुमचा ठरवा. कोणत्या बाबतची मुलाची मनमानी ऐकून घेऊ नका. मुलांना जर चांगलं घडवायचं असेल, मुलांचं जीवन जर सुंदर बनवायचं असेल, मुलांचं आयुष्य जर घडवायचं असेल, मुलांना जर चांगलं रूप द्यायचं असेल, मुलगा जर समजदार, शहाणा, सुंदर, छान बनवायचा असेल, मुलांचं भवितव्य जर चांगलं घडवायचं असेल तर मात्र मुलांची मनमानी ऐकून घेऊ नका. मन मानेल तसं त्याचं ऐकून घेऊ नका. त्याला काही बंधने घाला, त्याला काही अडथळे आणा. जे चांगलं आहे, जे योग्य आहे ते त्याला करायला लावा. जे चांगले आहे, योग्य आहे ते त्याला द्या. त्याच्यात त्याला वळण लावा, त्याची त्याला शिस्त लावा.
त्याला चांगली वाट दाखवा, चांगला मार्ग दाखवा, चांगली दिशा दाखवा, योग्य वळण लावा, शिस्त लावा, भारतीय संस्कार लावा, चांगल्या संस्काराची त्याला वळण लावा. हवे ते पाहिजे ते घेऊन देऊ नका, महागड्या वस्तू घेऊन देऊ नका, ज्याची गरज नाही, आवश्यकता नाही अशा वस्तू तुम्ही घेऊन देऊ नका. तुम्ही जर त्यानं मागले ते, त्याने मन मानेल ते वागले, या त्याने म्हटली ती वस्तू घेऊन दिली, पाहिजे ती वस्तू घेऊन दिली, तर मात्र तो हट्टी बनतो, त्याचे जीवन विस्कळीत होतं, जिद्दी बनतो, समजदार होणार नाही, त्याला शहाणपण येणार नाही, तो तट्टेखोर होईल, चिडचिडा होईल, रागीट बनेल. म्हणून त्याचा मन मानेलपणा ऐकू नका, तो म्हणेल तसं ऐकू नका. त्याचे काय प्रश्न असतील, त्याच्या काही समस्या असतील, त्याच्या काही अडचणी असतील, त्या मात्र सोडवा. त्याच्या मनात काय आहे, त्याला काय पाहिजे आहे हे आधी समजून घ्या, आधी जाणून घ्या. आणि त्यानं जर म्हणलं की मला ही वस्तू पाहिजे आहे, परंतु ती लगेच घेऊन देऊ नका, त्याचा आधी विचार करा, ही वस्तू चांगली आहे का, योग्य आहे का, खरंच त्या वस्तूची गरज आहे का, आपली ऐपत आहे का, आपली स्थिती आहे का, आपली परिस्थिती आहे का. आता ही वस्तू जर घेऊन दिली तर पुन्हा तो हाच वस्तू मागेल, याचाही विचार करा. म्हणून ती वस्तू घेण्याच्या अगोदरच तुम्ही चांगला विचार करा, व्यवस्थित विचार करा, निर्णय घ्या आणि नंतरच पुढचं कार्य करा. आणि त्या मुलांना समजून सांगा की बाळा, ही वस्तू तुझ्यासाठी योग्य नाही, चांगली नाही, याची या वस्तूची गरज नाही, त्या बदल्यात दुसरी वस्तू येते, दुसरी वस्तू चांगली आहे, ती उपयोग या वस्तून लिहिता येते, त्या वस्तून लिहिता येते. म्हणून आपली तेवढी ऐपत नाही, आपली तेवढी परिस्थिती नाही, आपण तेवढी घेऊ शकत नाही, आपल्याजवळ तेवढे पैसे नाही. त्याला रागू नका, मारू नका, फक्त समजून सांगा, चांगल्या व्यवस्थितरित्या चांगल्या रीतीने समजून सांगा. आज ना उद्या तो समजेल, त्याला माहीत होईल, जाणीव होईल की खरंच आपण ही वस्तू घेऊ शकत नाही, आपली तेवढी परिस्थिती नाही, तेवढी स्थिती नाही, असं त्याला समजून सांगा. व्यवस्थित त्याला घरी नेऊन समजून सांगा, पद्धतशीररित्या समजून सांगा. बाहेर कुठेही त्याला रागू नका, मारू नका, बाहेर त्याचा अपमान करू नका. शेवटी मुलगा आहे, त्याला कळत नाही. म्हणून मुलाला व्यवस्थितरित्या समजून सांगा, त्याची मनमानी ऐकून घेऊ नका. यामुळेच या अशाच रीतीने मुलगा घडत असतो, त्याच्यावर चांगले संस्कार होतात आणि त्याला चांगले वळण लागत असतं. आता बरेच लोक मुलांना मागितली ती वस्तू घेऊन देतात, मुलाला पाहिजे ती वस्तू लगेच घेऊन देतात, त्या त्याची मनमानी ऐकून घेतात, त्यांना म्हटलं तसं वागतात. नंतर मात्र त्याला ते फार जड जातं, त्यांना ते फार जड जातं, कारण नंतर तो मुलगा त्यांना फार सतावतो.
आणि नंतर मग जेवण न करणं, रुसून बसणं, शाळेत न जाणं, ट्युशनला न जाणं, आगाव चाळी करणं, हे तो कामं करतो. हा मग मायबापाचा लाड आहे, मायबापाने ऐकून घेतलेली मनमानी आहे. म्हणून आपल्याला आपलं जीवन पुढे धोक्यात येईल, आपल्याला अडचणीला तोंड द्यावे लागेल, समस्येला तोंड द्यावे लागेल, त्याचंही जीवन बिघडेल, आपलंही जीवन बिघडेल, असं वागू नका, असं करू नका. चांगला विचार करा. कोणती गोष्ट करण्याच्या आधी चांगला विचार करा, विचारपूर्वक करा. कोणताही निर्णय घेण्याच्या आधी थोडा विचार करा, विचारपूर्वक वागा, काळजीपूर्वक वागा, व्यवस्थित वागा, पद्धतशीर वागा, तर तुमचं जीवन सुंदर होईल आणि मुलांचं जीवन सुंदर होईल आणि मुलं मुलांचा विकास होईल, त्यांची प्रगती होईल, त्यांची सुधारणा होईल. म्हणून मुलांची मनमानी ऐकून घेऊ नका. मुलांचं गाऱ्हाणं समजून घ्या, मुलांची तक्रार समजून घ्या, मुलांचे प्रश्न समजून घ्या, मुलांच्या समस्या समजून घ्या, मुलांच्या भावना समजून घ्या, त्याचे ऐकून घ्या का आहे ते सगळं ऐकून घ्या, तो काय म्हणतो ते सगळं समजून घ्या, ऐकून घ्या. त्याचे प्रश्न काय, त्याची समस्या काय, त्याची अडचण काय, त्याच्या भावना काय म्हणतात, त्याला काय म्हणायचंय काय, ते सगळं समजून घ्या. आणि नंतर समजून घेतल्यावर तुम्हाला जर कळालं की एखाद्याला वस्तू पाहिजे, तुला काय पाहिजे आहे, परंतु ती वस्तू घेण्याच्या आधी थोडाफार विचार करा आणि ती वस्तू खरंच चांगली आहे का, योग्य आहे का, तिची गरज आहे का, आवश्यकता आहे का. गरज असेल, चांगली योग्य वस्तू असेल आणि तिची गरज असेल आणि चांगली आपल्या परवडणारी असेल तर मात्र ती घ्या. आणि जर परवडणार नसेल, चांगली नसेल, यो योग्य नसेल, याच्यासाठी चांगली नसेल तर मात्र ती वस्तू घेऊ नका. आणि त्याबद्दल त्याला समजून सांगा, व्यवस्थित सांगा, त्याला व्यवस्थितरित्या समजून सांगा. आज न उद्या तो समजून जाईल आणि तुमचंही जीवन वाचेल, त्याचंही जीवन वाचेल, त्याचंही जीवन सुंदर होईल, तुमचंही जीवन सुंदर होईल. म्हणून लेकरांना चांगल्या गोष्टीची सवय लावा, चांगल्या छान छान गोष्टीची सवय लावा, चांगल्या योग्य गोष्टीची सवय लावा, अभ्यासाची सवय लावा, बाहेर चांगल्या संस्काराची सवय लावा, चांगल्या गोष्टीची सवय लावा, परंतु त्यांचा मनमानीपणा ऐकून घेऊ नका. तो मन मानेल तसं वागू नका, मन मानेल तसं करू नका. यातच मुलांचं हित आहे, तुमचं हित आहे, मुलांचं कल्याण आहे, तुमचं कल्याण आहे. तरच मुले घडतील, सुधारतील, शहाणी होतील, सुंदर होतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.